धुळे शहरातील माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयातील वेतन पथक अधीक्षक मीनाक्षी गिरी मॅडम यांना यशस्वी सापळा रचून 2 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलंय. ही बातमी शहरात वाऱ्यासारखी सगळीकडे काही क्षणातच पसरली आणि लोकांमध्ये चर्चेचा विषय बनली आणि सर्वत्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईचं कौतुक होताना दिसून आलंय. परंतु तितक्याच खेदाने असं म्हणावंसं वाटतं की या अगोदरही शिक्षण विभागातील अशा कित्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर अशा कारवाया झाल्यात, परंतु त्याच्याने काहीच फरक पडलेला दिसून येत नाही. कारण ते अधिकारी आणि कर्मचारी वरिष्ठांना मलिदा वाटप करून पुनश्च काहीच महिन्यांनी तशाच पदावर दुसऱ्या जिल्ह्यात विराजमान होऊन काम करीत असल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रात सर्वत्र पाहावयास मिळत आहे. ही फार मोठी शोकांतिका शिक्षण विभागासारख्या पवित्र क्षेत्रात राजरोसपणे घडत असल्याचा खेद सर्वत्र व्यक्त होतोय. जोपर्यंत ठोस कारवाई किंवा कडक शिक्षा दिली जात नाही आणि अद्दल घडवली जात नाही, तोपर्यंत काहीही साध्य होणार नाही, असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे.